श्री स्वामी समर्थ. विठ्ठलाला तुळस आणि मंजिरीचा हार का अर्पण करतात याविषयीची एक कथा मी लहानपणी ऐकलेली होती, तीच आज शेअर करणार आहे. तर तीन वर्षाची तुळशी नावाची छोटी मुलगी आपले छोटे छोटे हात जोडून विठ्ठलाला नमस्कार करत होती आणि चांगली बुद्धी दे अशा बोबड्या बोलानं तिनं त्याला ते सांगत होती आणि तिथला छोटा झाडू घेऊन जसे जमेल तसे देऊळ स्वच्छ करू लागली. येणारे जाणारे कौतुकाने पाहत होते आणि कसे व्हायचे या पोरीचे म्हणून देवदर्शन घेऊन जात होते. त्या चिमुरडीला सगळे तुळशी म्हणत ती हे ऐकून नुसतीच गोड हसे. तिला यातलं काहीच कळत नव्हते. हळूहळू तुळशी विठ्ठलाची परम भक्त झाली. रोज देऊळ झाडणे, फुले गोळा करणे, त्यांचा हार करणे, जमेल तशी भक्तिगीते गाणे असा दिनक्रम तिने आखून घेतला होता. येणारा जाणारा प्रत्येक जण हळहळत असे कसं होणार या मुलीचे, कारण तुळशी होतीच तशी, अत्यंत काळी, उंचीला कमी. तुळशीला रोज हे ऐकून ऐकून पाठ झाले होते, पण ते असे का म्हणतात हे मात्र कळाले नव्हते. एके दिवशी एक बुवा कीर्तन करत होते. त्यात काळ्या विठ्ठलाचे वर्णन ते करू लागले. त्यांची मनापासून भक्ती केली तर तो कसा भक्तांना प्रसन्न होतो हे ते सांगत होते. आणि त्यांच्याजवळ एक फोटो होता, त्यात तुळशीला तिचं प्रतिबिंब दिसले आणि मग तिच्या लक्षात आले, लोक रोज असे का म्हणतात ते. दुसऱ्या दिवशीपासून तिनं लोकांना सांगून टाकले की मी काळी आणि तो विठ्ठल पण काळा, तो माझ्याशी लग्न करेल, तुम्ही कोणी माझी काळजी करू नका. लोक हसून तिची चेष्टा करू लागले. आता तर तिने ध्यासच घेतला, लग्न करेन तर विठ्ठलाशीच. तिने विठ्ठलाला साद घालायला सुरुवात केली. रात्रंदिवस ती अखंड नामस्मरण करू लागली. हळूहळू तिच्या अंगातले त्राण कमी होऊ लागले. सगळे तिला हा नाद सोडायला सांगू लागले, पण व्यर्थ.
इकडे विठ्ठलाने रुक्मिणीला सांगितले, मला धर्तीवर ताबडतोब जावे लागेल, माझा भक्त माझी आठवण काढतो आहे. रुक्मिणी म्हणाली, चला जाऊ पटकन. विठ्ठलाने मनाई केली. बायकांचा स्वभाव मुळातच संशयी. मग रुक्मिणी कशी सुटेल? तिनं प्रश्नांचा भडीमार करायला अगदी सुरुवात केली. ती आहे का तो आहे? पण विठ्ठलाने काहीच सांगितले नाही. इकडे तुळशी शेवटच्या घटका मोजू लागली. विठ्ठलाचे लक्ष उडाले. भक्ताला असे पाहणे त्याला जमेना. तो धावत आला. तोपर्यंत तुळशीचे सगळे अंग थंड पडले होते. तिचा प्राण फक्त तिच्या टाळूत होता. केसातो केसातून तो बाहेर पडणार इतक्यात देवाने तिचे केस वरच्यावर धरले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्यांचे थेंब तुळशीच्या डोक्यावर पडले आणि त्याच्या मंजिऱ्या झाल्या. देवाने तुळशीला सांगितले, तू माझी खरी भक्त आहेस. तू सदैव माझ्या जवळ राहशील. तू तुझ्या भक्तीने माझ्या हृदयात स्थान मिळवले आहेस. माझ्या अश्रूंच्या ज्या मंजिऱ्या झाल्यात त्यातून तुळस उगवेल तुझ्या नावाची, आणि इथून पुढं मंजिऱ्या असलेलाच तुळशीचा हार मला घातला जाईल आणि तू माझ्या अखंड सहवासात राहशील युगानुयुगे. तेव्हापासून कायम विठ्ठलाला मंजिऱ्या असलेलाच हार हा घातला जातो. तर तुम्हाला आजची कथा आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हरी विठ्ठल.